मित्रांनो नमस्कार, आपल्या सर्वांना महाशिवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा. महाशिवरात्र म्हणजे आपल्या आयुष्यात वर्षभरात येणारा शिव आराधनेसाठी असणारा अतिशय सुंदर दिवस. या दिवशी शंभो शंकराची उपासना, नामस्मरण, उपवास, तर्पण आणि शंकराच्या पिंडीला आपण अभिषेक करण्याचा अतिशय महत्त्वाचा दिवस. या दिवशी रुद्राक्ष धारण करण्यालाही खूप महत्त्व आहे. वास्तू तथास्तूमध्ये एकमुखीपासून ते 14 मुखीपर्यंत सर्व प्रकारचे रुद्राक्ष उपलब्ध आहेत. तुम्ही ऑफिसच्या नंबरला कॉल करून हे मागवू शकता. आता आपण रुद्राक्ष धारण करतोय याच दिवशी तुम्हाला जर पहिल्यांदा तुम्ही घरामध्ये पारद शिवलिंग स्थापना करत असाल त्यासाठी सुद्धा हा सुंदर दिवस आहे. तुमच्या घरी नवीन पिंड आणि त्याच्याबरोबरच नंदी याची स्थापना करायची असेल तरीसुद्धा हा महाशिवरात्रीचा दिवस अतिशय पवित्र शुद्ध मानला जातो. त्यामुळे या दिवशी तुम्ही सकाळी लवकर उठावे. उठून आंघोळ पूजा करून बेलाचे पान आपल्याला तयार ठेवायचं आहे. बेल वृक्ष असेल तर बेलाचं पान आपल्याला तयार ठेवायचं आहे. पांढरं फूल, पंचामृत, दूध, केसर घातलेलं दूध असं पंचामृत तयार करून शंकराच्या पिंडीस आपल्याला ते व्हायचं आहे, त्यांनी अभिषेक करायचा आहे. यानंतरनं संध्याकाळी तुम्ही भगवान शंकराच्या मंदिरामध्ये जाऊन नमस्कार करायचा आहे. तिथंही ओम नमः शिवाय जप करायचा आहे. ज्यांना जमत नाही त्यांनी घरीसुद्धा बसून 108 वेळेला आपल्याला जप करायचा आहे ओम नमः शिवाय, अथवा महामृत्युंजय जो मंत्र आहे तो मंत्रसुद्धा म्हणता येऊ शकतो. ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधिम पुष्टिवर्धनम उर्वारुकुमेव बंधनात मृत्योन्मोक्षी यमामृतात, अशा पवित्र सुंदर जो मंत्र आहे याचा जप आपण करू शकता. आता आजच्या ह्या एपिसोडमधलं सर्वात महत्त्वाचं जे आकर्षण आहे की प्रत्येक राशीनुसार आपण कोणतं द्रव्य आणि कशाने आपण अभिषेक केला तर आपल्याला काय लाभ होऊ शकतो. तर पाहूयात. पहिली रास आहे मेष रास. आपण काय करायचं आहे, मध आणि उसाच्या रसाने आपल्याला शंकराच्या पिंडीवरती अभिषेक करायचा आहे. फळ काय आहे तर कर्जातून मुक्ती आणि साहस तुमचं वाढणार आहे आणि तुमची वृद्धी होत राहणार आहे. नंबर 2ची रास आहे वृषभ रास. कच्चं दूध आणि दह्याने अभिषेक करा शंकराच्या पिंडीवरती. सुखसुविधा भरपूर मिळतील आणि मानसिक शांततासुद्धा तुम्हाला मिळणार आहे. तिसरी रास आहे मिथुन रास. तुम्ही हिरव्या फळांचा रस घ्यायचा आहे, त्याच्यामध्ये द्राक्ष असेल किंवा मोसंबी असेल याचाही तुम्ही अभिषेक करू शकता. तुम्हाला ज्ञानक्षेत्रामध्ये आणि व्यापारामध्ये आणि नोकरीमध्ये वृद्धी झालेली दिसेल. यानंतर आहे चौथी रास कर्क रास.
कच्चं दूध आणि शुद्ध काय घ्यायचं आहे, घी म्हणजे तूप, यांनी अभिषेक करायचा आहे शंकराच्या पिंडीवरती. तुम्हाला पारिवारिक सुख आणि स्वास्थ्य लाभणार आहे, याची प्राप्ती तुम्हाला भरपूर होणार आहे. पाचवी रास आहे सिंह रास. तुम्हाला गुळ मिश्रित पाणी आणि त्यामध्ये मध घालायचं आहे आणि मग तुम्ही शंकराच्या पिंडीवरती अभिषेक करायचा आहे. कन्या रास जी आहे, कन्या राशीसाठी हा तुम्हाला सिंह राशीला काय मिळणार आहे तर मान सन्मानामध्ये वाढ होईल आणि आत्मविश्वासामध्ये वृद्धिंगत व्हाल. सहावी रास आहे कन्या रास. तुम्ही उसाचा रस आणि गंगाजलाने शंभो शंकराच्या शिवपिंडीवरती अभिषेक करायचा आहे. त्यामुळे तुमच्या कामात येणारे सर्व दोष, अडथळे आणि बाधा निघून जातील. यानंतर सातवी रास आहे तूळ रास. सुगंधित तेल, अत्तर आणि दही यांनी तुम्ही शंकराच्या पिंडीवर अभिषेक करायचा आहे. ऐश्वर वाढेल आणि वैवाहिक सुखामध्ये प्राप्ती होईल. वृश्चिक रास, तुम्ही काय करायचं आहे तर वृश्चिक राशीने पंचामृत आणि त्याच्यामध्ये पुन्हा ॲडिशनल मध पण घालायचा आहे आणि काय करायचं आहे, तुम्ही अभिषेक करायचा आहे शंकराच्या पिंडीवरती. शत्रूवरती विजय प्राप्ती होईल आणि नकारात्मक गोष्टींचा नाश होईल. धनुराशीने काय करायचं आहे तर द्रव्य असं आहे केशर मिश्रित दूध आणि हळदीचं पाणी यांनी शंकराच्या पिंडीवरती अभिषेक करायचा आहे. यांनी आध्यात्मिक उन्नती होईल, भाग्य वाढेल आणि बऱ्याच चांगल्या चांगल्या गोष्टी या वर्षात तुमच्या आयुष्यात मिळतील. मकर राशीने काय करायचं तर काळं तीळ आणि नारळाचं पाणी शनिदोष मुक्तीसाठी आणि कार्यातील बाधा निघून जाण्यासाठी, स्थिरता लाभण्यासाठी हे शंकराच्या पिंडीवरती अभिषेक करायचा आहे. कुंभ राशीने काय करायचं आहे तर उसाचा रस आणि काळे तीळ आर्थिक तंगी आणि कोणत्याही प्रकारच्या बाधा यांच्यापासून मुक्तता होण्यासाठी हे करायचं आहे. यानंतर आहे 12वी रास मीन रास. केसरयुक्त दूध आणि शहद म्हणजेच काय मध यांनी अभिषेक करायचा आहे. त्यामुळे ज्ञान, मोक्ष आणि संतांचं सुख तुम्हाला लाभेल. तर मित्रांनो, या 12ही राशीवाल्यांनी मनोभावे शंकराच्या पिंडीवरती घरच्या घरी मनोभावे अभिषेक करा. घरी पिंड नसेल तर तुम्ही शंभो शंकराच्या मंदिरात सुद्धा जाऊ शकता, नाहीतर शिवरात्रीला तुम्ही दर्शन घेणारच आहात. पहाटेपासून रात्रीपर्यंत भगवान शंकरांची मंदिरं सुरू असतात. जा, परिवाराच्या प्रगतीसाठी, स्वतःच्या आरोग्यासाठी आणि भरपूर प्रगती व्हावी, भक्कम संरक्षण कवच लाभावं यासाठी ही प्रार्थना नक्कीच करा.
यातून तुम्हाला लाभ हा नक्की होणार आहे. आणि मित्रांनो, एकमुखीपासून ते 14मुखी रुद्राक्ष वास्तू तथास्तूमध्ये उपलब्ध आहेत. तुम्ही लवकरच ऑफिसच्या नंबरला कॉल करून हे मागवू शकता. आणि लक्षात ठेवा, हे आपण कसं धारण करायचं याची संपूर्ण माहिती तुम्हाला वास्तू तथास्तू ऑफिसमधनं मिळणार आहे. हा व्हिडिओ कसा वाटला आणि 12 राशींनी अभिषेक केला का नाही हे सुद्धा कमेंट बॉक्समध्ये टाका. आपल्या सगळ्यांना पुन्हा एकदा महाशिवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा. शुभम भवतु, शुभ आशीर्वाद.